लाडकी बहीण योजनेअंतर्गत आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना संक्रांतीच्या निमित्ताने तीन हजार रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेमधील एक सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट असणार आहे. हा आता तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत, तर तीन हजार रुपये डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये देण्याच्या सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुराव्यासह याबाबतची सर्व माहिती पाहणार आहोत, कारण सरकारच्या पुरवणी मागण्या आपण पाहिलं होतं की हिवाळी अधिवेशनामध्ये दिनांक आठ डिसेंबर रोजी सरकारच्या वतीने अनेक पुरवणी मागण्या करण्यात आलेल्या होत्या आणि या पुरवणी मागणीला मान्यता देण्यात आलेली आहे. आज दिनांक पाच जानेवारी रोजी याबाबतचा शासन निर्णय देखील आलेला आहे आणि या शासन निर्णयामुळेच लाडक्या बहिणींना आता आता जे असणार आहेत डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये सरकार मकर संक्रांतीच्या निमित्ताने गिफ्ट म्हणून आणि मकर संक्रांती आणि त्यासोबतच महानगरपालिकांच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका यांच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना सरकार नक्कीच खुश करणार असल्याचे पाहायला मिळत आहे. आता यामध्ये आपण पाहूया की नक्की लाडकी बहीण योजनेअंतर्गत संक्रांतीचे गिफ्ट कोणाला येणार आणि ज्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे अजूनही जमा झाले नाहीत त्या लाडक्या बहिणींनी या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. तुमच्यासाठी देखील यामध्ये एक आनंदाची बातमी असणार आहे, त्यामुळे आपली व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. तर लक्षात घ्या, यामध्ये आधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, विधिमंडळाच्या डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अधिवेशनात सादर केलेले सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे खर्चाचे यामध्ये बघा स्पष्टपणे सांगितले आहे पूरक विवरण पत्र आणि हा दिनांक पाच जानेवारी रोजीचे हे विवरण पत्र असणार आहे. यामध्ये सरकारच्या द्वारे ज्या पुरवणी मागण्या करण्यात आलेल्या होत्या की अर्थ विभागाकडे की आम्हाला निधी लागत आहे, आम्हाला एवढा एवढा निधी वितरित करण्यासाठी लागत आहे, तर आम्हाला निधी द्या. यामध्ये लाडकी बहीण योजना असेल किंवा सरकारच्या इतरही योजना असतील, इतरही विकास कामं असतील, या कामांसाठी सरकारच्या वतीने निधी मागवला गेला होता. यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी किती निधी मागवला गेला होता, कोणत्या महिलांना पैसे येणार आहेत, सर्व सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. हा जो असणार आहे हा शासन निर्णय बघा आलेला आहे, हा कितीचा आहे तर हा दिनांक पाच जानेवारी रोजीचा शासन निर्णय असणार आहे. आणि आता यामध्ये आपण हे मुद्दे पाहणार आहोत. तर या पुरवणी मागणीमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी सहा हजार एकशे तीन कोटी रुपयांची मागणी करण्यात आलेली होती. किती मागणी करण्यात आली होती? सहा हजार एकशे तीन कोटी रुपयांची मागणी करण्यात आली होती आणि ही मागणी ही चार महिन्यांच्या पैशांच्या वितरणासाठी करण्यात आलेली होती. चार महिने म्हणजे कोणते कोणते, तर यामध्ये बघा डिसेंबर होता, जानेवारी होता, फेब्रुवारी आणि मार्च या चार महिन्यांच्या निधी वितरणासाठी सहा हजार एकशे तीन कोटी रुपयांचा निधी पुरवणी आपली जे असतात पुरवण्या मागण्यांमधून लाडकी बहीण योजनेसाठी सरकारच्या वतीने करण्यात आलेली होती किंवा सरकारने केली होती. आणि या सहा हजार एकशे तीन कोटीसाठी मान्यता मिळाल्यामुळे लाडक्या बहिणींना आता सरकारच्या वतीने पैसे देण्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि सरकारला हा निर्णय झाल्यामुळे आता जे असणार आहे मकर संक्रांतीच्या पूर्वीच लाडक्या बहिणींना दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये सरकारला द्यायला सर्व मार्ग या ठिकाणी मोकळे झाले आहेत आणि म्हणूनच सरकारच्या वतीने या सर्व आता हालचाली पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेल्या आहेत. आता लगेच तर सरकार हा निधी देणार नाही, म्हणजे सरकार काय करेल, दहा तारखेच्या नंतर कदाचित लाडक्या बहिणींना हे तीन हजार रुपये पाठवेल, जेणेकरून अकरा, बारा, तेरा आणि चौदा तारखेला काय असतं, चौदा तारखेला मकर संक्रांती असते आणि पंधरा तारखेला राज्यामधील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना एकत्रित तीन हजार रुपये देण्याचा सरकारने निर्णय घेतला असल्याची देखील माहिती मिळत आहे. त्यामधील सर्वात महत्त्वाचा बाब म्हणजे संक्रांतीपूर्वी तीन हजार रुपये आणि नोव्हेंबर उर्वरित लाभ. यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत मी जे बोललो होतो व्हिडिओमध्ये शेवटी सांगणार आहे. तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आपण पाहिलं की राज्यामधील जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के महिलांना आला आहे आणि अजून अनेक महिलांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. आता याबाबत बोललं जात आहे की सरकारकडे निधी वितरित करण्यासाठी कमी होता आणि म्हणूनच सरकारने यावेळी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सर्व महिलांना देण्यात आला नाही. परंतु आता सरकारला जी निधीची कमतरता होती ती निधीची कमतरता पूर्ण झाली आहे, कारण सरकारकडे आता हा सहा हजार एकशे तीन कोटी रुपयांचा निधी आलेला आहे आणि त्यामुळेच त्या देखील महिलांना आता पंधराशे रुपये लगेचच काही दिवसात पाठवले जातील आणि त्यानंतर त्यांना देखील तीन हजार रुपये असे त्यांच्या देखील खात्यावरती येत्या काही दिवसांमध्ये साडेचार हजार रुपये जमा होण्याची दाट शक्यता आहे. कारण आता नोव्हेंबरच्या महिन्याबाबत देखील आपल्या सर्व शंका दूर होत आहेत, कारण सरकारकडे निधीच नव्हता आणि म्हणूनच सरकारने आपल्या पुरवणी मागण्यामध्ये अधिवेशनामध्येच ह्या निधी मागवला होता आणि सरकारला आता हा निधी मिळाला आहे आणि त्यामुळेच नोव्हेंबर महिन्याचे देखील हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती नक्कीच जमा होणार आहे. तुम्ही अपात्र झालेला नाहीत. अनेक लाडक्या बहिणी घाबरून गेल्या होत्या की आम्ही अपात्र झालो का, अपात्र झालोय का, तर तुम्ही देखील अपात्र झाला नाहीत लाडक्या बहिणींनो. आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा त्यामुळेच प्रलंबित पडला असल्याचे आता आपल्याला कळत आहे, कारण निधी वितरणासाठी कमतरता असल्यामुळे आपण पाहिलं होतं की जो सामाजिक न्याय विभागाच्या वतीने दरवेळी तीनशे तीस तीनशे चाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित व्हायचा तो यावेळी फक्त दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये झाला होता. म्हणजेच की सरकारकडे निधीची कमतरता होते आणि या निधीच्या कमतरतेमुळे लाडक्या बहिणींना शंभर टक्के ज्या लाडक्या बहिणी लाभार्थी आहेत त्यांना पैशांचे वितरण नोव्हेंबर महिन्याचे झाले नाही. परंतु आता येत्या काही दिवसात त्यांना देखील नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळतील आणि ज्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळाले आहेत त्यांना डिसेंबर आणि जानेवारीचे एकत्रित तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती देण्याचा सर्व मार्ग आता मोकळा झालेला आहे. आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत किती हप्ते मिळाले आहेत नक्की कमेंट करून सांगा आणि महत्त्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि याच्याच कामाच्या माहिती अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.